Hello
Hello.
Ravi sir, good evening.
Good evening.
CONSTROMAN waterproofing chemical कंपनीमधून बोलतेय, सातारामधून.
हां, बोला ना.
सर, वापर चालू केला तुम्ही कॉन्स्ट्रोमॅनचा?
हो, चालू केला आहे.
Thank you so much sir. काय रिझल्ट येत आहेत तुम्हाला? काय फीडबॅक द्याल कॉन्स्ट्रोमॅनचा सुद्धा?
रिझल्ट छान आहे, बढिया एकदम रिझल्ट.
ते फरक काय लक्षात येतोय? concrete कन्सिस्टन्सी लक्षात आली सर आपल्या?
फरक म्हणजे मला आता मी एक slab केला आहे, त्याच्यामध्ये slab मध्ये मला असं कुठे leakages वगैरे नाही मिळाले. zero point Zero पर्सेंटमध्ये leakages मिळाले आणि slab दिसायला पण खूप सुंदर दिसतो आहे, एकदम ग्रीन ग्रीन दिसतो आहे तो.
Thank you. Finishing छान आहे.
आधी कसा एकदम काळा दिसत होता तसा.
हम्म.
आणि खूप मला material मध्ये पण बचत झाली थोडीफार.
अरे वा.
तर हां, तर ते चालू चालू केलेलं आहे सध्या आता.
material म्हणजे वाळूचा वापर कमी केला असेल तुम्ही.
वाळूचा वापर कमी केला, गिट गिट्टीचा वापर जास्त केला.
फायनाईल. Exactly. Okay Ravi sir, thank you so much. हा तुमचा व्हॅल्युएबल फीडबॅक आम्हाला परत एकदा हे दर्शवतो की आम्ही तुमच्यासाठी जे एक मिशन ठरवलेलं आहे की प्रॉफिट आणि रेप्युटेशन वाढवणे, तर ते एक्झॅक्टली होत आहे आणि तसा एक्सपिरियन्स तुम्हालाही येत आहे. खूप छान वाटलं सर.
हो हो.
सो प्लीज कंटिन्युटी करा, कारण कॉन्स्ट्रोमॅन एक I S I mark chemical तुम्हाला असेच मल्टिपल बेनिफिट नेहमी नेहमी देत राहील सर.
नक्की नक्की नक्की.